मुल्ला फजल गौराच्या कक्षाकडे आला. एक वार त्याने किल्ल्याच्या परकोटावर नजर टाकली. अमीन खानाचे संपूर्ण लक्ष राजांच्या सैन्य तुकडीवर होते. तो परकोटावरून हलायला राजी नव्हता. तो किल्ल्याच्या रक्षणासाठी कटिबद्ध होता. एक वार त्याला पाहिल्यावर मुल्लाने उसासा टाकला आणि मग त्याने गौराच्या कक्षाचे दार ठोठावले. त्याने दोन तीन वेळा दार ठोठावल्यावर गौराने दार उघडले. क्षणभर दोघांनी एकमेकांना पाहिले. यावेळी ना गौराने नजर बाजूला सारली ना मुल्लाने. जणू गौराला मुल्लाशी काहीतरी बोलायचे होते आणि मुल्लाला देखील गौराशी एखाद्या महत्त्वाच्या गोष्टीवर संभाषण करायचे होते. आपल्या मनातील भाव या दोघांच्या चेहऱ्यावर उमटले देखील होते. पण बोलायला पुढाकार कोण घेणार इथेच ते अडकले होते. मग हिंमत करून मुल्लाच बोलला, पण त्याने थेट त्याचे म्हणणे मांडले नाही. आधी त्याने इनायत खानाबद्दल चौकशी केली. तो म्हणाला, हुजूर से बात करनी है. त्याने कक्षात पलंगावर झोपलेल्या इनायत खानाला पाहिले. हुजूर ने बहुत ज्यादा शराब पी रखी है, वो अभी होश में नहीं है. मग त्याने व्हरांड्यात बसलेल्या सेविकेवर चोरून नजर टाकली. ती दुसऱ्या सेविकेशी बोलत असल्याचे पाहून तो लगेच आत शिरला आणि पटकन दार लावून घेतले. गौरा दबक्या आवाजात त्याला डोळे दाखवत म्हणाली, ये आप क्या कर रहे हो, सुनो. तो हळू आवाजात म्हणाला. तो तिच्या अगदी जवळ गेला होता. एक वार इनायत खानाकडे बघून मग त्याने गौराकडे पाहिले. गौराच्या केसामध्ये आपला उजवा हात रुतवून तो दबक्या आवाजात म्हणाला, आप कह रही थी ना आपको मेरे साथ जिंदगी बितानी है. त्याच्या वाक्यावर गौराने त्याच्याकडे रोखून पाहिले. मग आपली नाराजी दर्शवत ती रोषानेच त्याला म्हणाली, शायद मैं तब गलत थी. मला वाटत होतं की तुमचं माझ्यावर जीवापाड प्रेम आहे आहे. तो लगेच म्हणाला. ती उपहासाने हसली आणि म्हणाली, प्रेम असतं तर तुम्ही तुमच्या शब्दाला खरं करण्यासाठी काहीतरी पाऊल उचललं असतं, ह्या किल्ल्यातून मला बाहेर काढलं असतं. पण तुम्ही ती गोष्ट मनावरच घेतली नाही. उलट त्या दिवसानंतर तुम्ही मला भेटण्याचा एखादा प्रयत्न देखील केला नाही. कसा भेटू? हुजूर नेहमी तुमच्या जवळच असतात आणि तुम्ही देखील त्यांची मन लावून सेवा करत असता. त्यामुळे मला वाटलं तुम्हाला त्यांच्यात जास्त दिलचस्पी निर्माण झाली आहे. तिने डोळे बारीक करत त्याला पाहिले आणि रागाने फणकारत म्हणाली, क्या बकवास कर रहे हो. मग इनायत खानाकडे पाहून स्वतःला सावरत म्हणाली, हुजरांचे मी गुलाम आहे, त्यामुळे त्यांची सेवा करणं ही माझी मजबुरी आहे. ठीक आहे, मग आजपासून तुमची ही मजबुरी संपली, तो निश्चयाने म्हणाला. गौराने त्याच्याकडे रोखून पाहत म्हटले, काय म्हणायचं आहे तुम्हाला? हेच की आपण आत्ताच किल्ल्यातून बाहेर पडू. आत्ता? होय, दख्खनच्या शिवाजीनं सुरतेवर आक्रमण केलं आहे, त्यामुळे अमीन खानाचं सारं लक्ष शिवाजीवर केंद्रित आहे आणि हुजूर आराम फरमावत आहेत. हा चांगला मौका आहे, ह्याचा फायदा उठवून आपण भुयारातून जकातखान्यात जाऊ, तिथला खजिना लुटून भुयारी मार्गानेच किल्ल्याच्या बाहेर पडू आणि बाहेर त्या शिवाजीची माणसं आपल्याला अडवणार नाहीत. आपल्याकडं तर धन सुद्धा असेल, ते घेऊन सुरतेतून बाहेर पडणं शक्य आहे का? गौराने शंका उपस्थित केली. मुल्ला फजल आत्मविश्वासाने होकारार्थी मान डोलावत म्हणाला, शक्य आहे. कसं? मला माहिती आहे तो शिवाजी धार्मिक ठिकाणी लूट करणार नाही, ते त्याच्या शिरस्त्यात नाही आणि ह्याचाच आपल्याला फायदा होईल. आपण भुयारातून बाहेर पडल्यावर तिथून जवळ असलेल्या अंबा मंदिरात शिवाजी सुरतेतून जाईपर्यंत आश्रय घेऊ. आपण तिथंच आपल्या जवळचं धन लपवून ठेवू, ते आपल्यासाठी सर्वाधिक सुरक्षित स्थान असेल. त्याने आपले सारे नियोजन स्पष्ट केलेले होते. गौरा काहीतरी विचार करत होती. तिने जी योजना आखली होती ती अगदी तशी सत्यात उतरत होती, पण तिला आपले पात्र आपल्या सोंगानुसार वटवायचे होते. एखादी स्त्री एखादे धाडसी पाऊल उचलण्याआधी जितका विचार करते तितकाच विचार आपण करत असल्याचे तिला मुल्लाला दर्शवायचे होते. तो तिच्या उत्तराच्या प्रतीक्षेमध्ये तिच्याकडेच पाहत होता. क्या सोच रही हो? इतना समय नहीं है अपने पास. मुल्ला तिला म्हणाला, चला आपण निघूयात. तिने आपला होकार दिला. तिच्या होकाराने त्याच्या चेहऱ्यावर अचानक आनंद झळकला. त्याने तिला पटकन मिठीत घेतले, पण तिने लगेच त्याला बाजूला ढकलले. त्याने गोंधळून तिच्याकडे पाहिले तेव्हा ती खोडकरपणे त्याला म्हणाली, इतना समय नहीं है अपने पास. तिने आपलेच वाक्य मिश्किलपणे आपल्याला ऐकवल्याने तो हसला. तिच्या डोळ्यात कामुकपणे पाहत म्हणाला, बेगम बनो मेरी, फिर सब सूद के साथ वसूल करूंगा. कामुकपणे डोळे बारीक करत त्याने हळूच डोळा मारला आणि तो दाराच्या दिशेने वळला. दार उघडून बाहेर आला. बाहेर उभे असलेल्या दासीला त्याने सांगितले, हुजूर के लिए खाने में आज गोश्त के साथ चावल भी चाहिए, जाइए आप अभी भटार खाने में बता दीजिए. जी, असे म्हणून त्या सेविकेने आज्ञा स्वीकारली आणि ती भटारखान्याकडे निघाली. ते निघताच मुल्लाने गौराला इशारा केला. ती कक्षाच्या बाहेर आली. मग तिने दार लावून घेतले. ते दोघे इनायत खानाच्या महालाकडे निघाले. जनानखान्याच्या व्हरांड्यातल्या इतर दास्या त्यांच्याकडे पाहत होत्या, पण मुल्ला हा इनायत खानाचा अत्यंत विश्वासू असल्याने त्यांना त्यांच्यावर संशय येणार नव्हता. इनायत खानाच्या आदेशावरूनच हे दोघे महालाकडे जात असावेत असेच त्यांना वाटत होते. भटारखान्याच्या बाहेर लाकडे फोडणाऱ्या मंबाजीचे लक्ष गौराकडे गेले.
गौराने मुल्लाच्या नकळत आपली बोटे हलवली. तो मंबाजीसाठी कर पल्लवी भाषेत इशारा होता. तो इशारा अचूकपणे ओळखून मंबाजीने आपली कुऱ्हाड लाकडात रुतवली आणि तो सुद्धा आपण कोणाच्या नजरेस पडू नये याची खात्री बाळगत महालाकडे जाऊ लागला. मुल्ला फजल आणि गौरा महालाच्या पायऱ्यांजवळ आले. वरच्या पायरीवर म्हणजेच अगदी दाराच्या बाहेरच उभ्या असलेल्या दोन पहारेकऱ्यांनी त्यांच्याकडे पाहिले. ते मुलाला अडवू शकणार नव्हते, पण गौरासाठी त्यांनी मुल्लाकडे पाहिले होते. हुजूर, हुक्म है, जब तक shivaji surat में है तब तक गुलाबी बेगम को महल के एक कमरे में जगह दी जाए, मुल्ला म्हणाला. मुल्लाच्या सांगण्यावर विश्वास ठेवून पहारेकऱ्यांनी आपले भाले बाजूला केले आणि गौराला महालात जायला अनुमती दिली. ते दोघे महालात शिरले. मंबाजी मात्र एका खांबाच्या आड लपला होता. त्याला त्यांच्यासोबत महालात प्रवेश करायचा होता, पण पहारेकरी आपल्याला सहजपणे आत सोडणार नाहीत हे त्याला ठाऊक होते. मुल्ला आणि गौरा महालातल्या मोठ्या दालनात पोहोचले होते. महालात रक्षक उपस्थित नव्हते. सगळ्या रक्षकांना किल्ल्याच्या संरक्षणासाठी परकोटावर तैनात करण्यात आलेले होते. मुल्ला फजलला अचानक उद्भवलेल्या या परिस्थितीचाच लाभ घ्यायचा होता. त्याने एका आसनाकडे अंगुली निर्देश करत गौराला म्हटले, आप बैठिये, मैं अभी आया. गौरा होकारार्थी मान हलवत त्या आसनाजवळ गेली. आजूबाजूला पाहून कोणी दालनाकडे येत नसल्याची खात्री करून मुल्ला पटकन एका कक्षाकडे वळला. नाईक आणि नेताजी आपल्या सैन्य तुकडीसोबत खुदावंत खानाच्या मकबऱ्याजवळ आलेले होते. तिथून काही अंतरावरच वीरजी वोराची इमारत होती. त्या इमारतीच्या मागच्या बाजूला त्याचे दुकान होते. वरच्या मजल्यावर त्याचे घर होते आणि खालच्या मजल्यावर त्याचे कार्यालय. नायकाने आपल्या बाजूच्या घोड्यावर बसलेल्या नेताजींना सांगितले, ते समोर वीरजीचे कार्यालय आहे. नेताजींनी समोर पाहिले. त्या इमारतीच्या खाली जवळजवळ पन्नास शिपाई संरक्षणासाठी तैनात होते. त्यांच्या हातात बंदुका होत्या. समोरून येणाऱ्या सैन्याला पाहून ते सगळे सज्ज झालेले होते. नेताजींनी नायकांच्याकडे म्हणजेच गणपतरावांकडे पाहिले आणि विचारले, काय करायचंय गणपतराव, करायचा का हल्ला? त्यांच्या हाती बंदूक आहेत, त्यामुळं आपल्या सैन्याचीच जास्त हानी होईल, नाईक म्हणाले. नेताजींनी क्षणभर विचार केला. मग घशातून हुंकार भरत त्यांनी आपल्या सैनिकांना उद्देशून म्हटले, शत्रूला पाठ न दाखवता आपण मागं हटूया, चला. नेताजी पालकरांचा आदेश मिळताच सैनिकांनी आपल्या घोड्यांच्या लगामाला झटका दिला. ते घोड्यांना मागे सरकवू लागले. सैन्य मागे हटत असल्याचे पाहून वीरजी वोराच्या शिपायांना आनंद झाला. ते आपला विजय झाल्याच्या आविर्भावामध्ये नाचू लागले. तितक्यात नेताजीने हाताने सैन्याला इशारा केला. स्वराज्याच्या सरसेनापतींचा तो इशारा त्यांच्या चांगल्याच परिचयाचा होता.
सैनिकांनी चपळतेने धनुष्य हाती घेऊन लगेच बाण चढवला आणि नेताजी गरजले, हर हर महादेव. घोड्याचा लगाम झटकून त्यांनी वेगाने वीरजीच्या कार्यालयाकडे घोड्याला पेटाळले. धावत्या घोड्यावरूनच सैनिकांनी बाणांचा वर्षाव केला. त्या अंधाधुंदपणे झालेल्या बाणांच्या वर्षावाने अचानक चक्रवात येऊन थैमान घालून निघून जावे तशी वीरजीच्या शिपायांची दुर्दशा केली होती. ते सगळेच जमिनीवर पडले होते. काहींच्या छातीत बाण घुसले होते, काहींच्या पोटात तर काहींच्या डोक्यात. ते भाग्यशाली होते. त्यांच्या हातापायात बाण घुसून खोल जखमा झाल्या होत्या. ते जखमी होते. ते आर्तपणे विव्हळत होते. सैन्य आता कार्यालयाजवळ येऊन थांबले होते. नायकांनी नेताजींकडे पाहून एक भुवई उंचावत म्हटले, कमाल आहे गनिमी कावा. वा. नेताजींनी स्मित हास्य केले. त्यासोबत त्यांच्या ओठावरील मिशांचे झुपके देखील उंचावले गेले. चला आता आपला प्रतिकार करायला एकही शिपाई आडवा येणार नाही. नेताजींनी गणपतरावाकडे पाहिले आणि आपल्या घोड्यावर थाप मारली. मग ते दोघे घोड्यावरून खाली उतरले. तितक्यात एक घोडा वेगाने त्यांच्याकडे येताना त्यांना दिसला. तो पेठेच्या उत्तर दिशेकडून येत होता. त्यावरच्या स्वाराने आपला चेहरा झाकून ठेवला होता. तो भिकाजीच असल्याचे ओळखायला त्या दोघांना फारसे कष्ट घ्यावे लागले नाहीत. वेगाने येणारा भिकाजीचा घोडा त्या दोघांच्या जवळ येऊन खूर घासत थांबला. क्षणभर मातीचा धुरळा उडत राहिला. भिकाजी घाईघाईने घोड्यावरून उतरला. तो गणपतरावांच्या जवळ आला आणि म्हणाला, गणपतराव, कासिमनं काही ऐवज आपल्या बंदरातल्या जमिनीत लपवलंय आणि काही ऐवज गलबतात भरून आपल्या कुटुंबासोबत तो ही भूमी सोडून पसार होऊ पाहतोय. तो निघण्याआधी आपल्याला त्याच्या बंदरावर छापा मारावा लागेल. नायकांनी नेताजींकडे पाहिले. नेताजींनी होकारार्थी मान हलवली आणि म्हणाले, मी अर्ध्या सैन्यासह त्या व्यापाराकडे निघतो. तुम्ही वीरजीवरचा छापा पूर्ण करा. जे गणपतरावांनी होकार दिला. नेताजी पुन्हा आपल्या घोड्यावर बसले. त्याने आपला घोडा आपल्या सैनिकांकडे वळवला. ते आपल्यासोबत आलेल्या सैन्याची विभागणी करू लागले. भिकाजी देखील गणपतरावांची आज्ञा घेऊन आपल्या घोड्याकडे वळला. तेवढ्यात त्याची दृष्टी वीरजीच्या त्या जखमी शिपायावर पडली. त्याने त्यांच्याकडे रोखून पाहिले आणि घोड्याकडे जाण्याचा आपला निर्णय त्याने काही क्षणासाठी बदलला. गणपतराव, एक जुना हिशेब चुकता करायचा आहे, असे म्हणून तो त्या शिपायाकडे जाऊ लागला. मुल्ला एका कक्षात आला. तिथे एका मेजाच्या कप्प्यामध्ये व्यवस्थितपणे लपवून ठेवलेली कागदाची गुंडाळी त्याने काढली. मग एक डोळा बंद करून दुसऱ्या डोळ्याने त्याने त्या गुंडाळीत पाहिले. तो नकाशाच असल्याची खात्री झाल्यावर त्याने त्या गुंडाळीभोवतीची फीत सोडली. मेजावर तो नकाशा ठेवून त्याने त्याच्यावर बोट फिरवले आणि स्वतःशीच पुटपुटला, इनायत खानाच्या कक्षाच्या मागच्या बाजूला असलेल्या एका फरशी खालून तळघरात जायला रस्ता आहे. त्याने तो नकाशा पुन्हा गुंडाळला आणि एक वार निशय स्मित केले. मग तो त्या कक्षातून बाहेर पडला. घाईघाईने गौराजवळ गेला. तो नकाशा तिला दाखवत तो म्हणाला, चले नकाशा मिल गया है. गौराने हे स्मित केले. त्याने तो नकाशा अंगरख्याच्या खिशात लपवला आणि तो चालू लागला. गौरा देखील त्याच्या मागून चालू लागली. भिंतीवर अडकवलेला कंदील हाती घेऊन मुल्ला इनायत खानाच्या कक्षाच्या मागच्या बाजूला वळला. गौरा देखील आजूबाजूला नजर फिरवून त्याच्या पाठोपाठ गेली. ते आता त्या नकाशात दिलेल्या योग्य ठिकाणी पोहोचलेले होते. मुल्लाने आपल्या हातातील कंदील गौराकडे दिला आणि त्याने इराणी बनावटीची ती मोठी फरशी बाजूला सारली. त्या फरशी खालून तळघरात जाण्यासाठी पायऱ्या होत्या. ते दोघे त्या पायऱ्या उतरून तळघरामध्ये गेले. त्यांच्या पाठून मंबाजी देखील त्या कक्षाच्या मागच्या बाजूला आला. काही वेळापूर्वी त्याने दारावरील रक्षकांना आपण इनायत खानाच्या मुख्य बेगमला भोजनात कोणते पक्वान्न हवे आहेत हे विचारायला आलो आहोत असे सांगितलेले होते. पण त्या द्वार रक्षकांनी आम्ही जाऊन विचारून येतो असे म्हटल्याने त्याचा नाईलाज झाला आणि त्याने एकेका घावात दोन्ही रक्षकांना संपवले आणि मग तो आत शिरला होता. हळूच तो देखील भुयाराच्या पायऱ्या उतरू लागला. नारोजी नेतृत्व करत असलेली स्वारांची तुकडी सुद्धा आता बाजारपेठेच्या पूर्व टोकावर आलेली होती. ते गिरधारीलाल बनिया या व्यापाऱ्याच्या इमारतीबाहेर थांबलेले होते. त्यांनी दाराच्या वरच्या बाजूला खुली मारलेली पाहिली. मग नारोजी आपल्या स्वारांना म्हणाले, जा दार ठोठावून उघडण्यास सांगा. दोन स्वार घोड्यावरून खाली उतरले आणि ते गिरधारीलालच्या दाराजवळ गेले. मुठीने दार ठोठावू लागले, परंतु कुणी दार उघडत नव्हते. तेव्हा नारोजी म्हणाले, चमारी, विसरलोच की मी, आपण पाहुणचाराला नाही तर लुटायला आलो आहोत. मग तेही घोड्यावरून खाली उतरले. तसे पन्नास स्वार देखील घोड्यावरून उतरले. मग नारोजी म्हणाले, पेटवून द्या दार. सैनिकांनी दाराला मशालीने पेटवून दिले. दाराचा धूर इमारतीत शिरला. तसे वरच्या मजल्यावरून स्त्रियांचा ओरडण्याचा आवाज आला. त्या घाबरून किंचाळत होत्या. ते दार आगीमुळे थोडे कमकुवत झाल्यावर सैनिकांनी त्यावर लाथांनी शक्तिशाली प्रहार केले. काही प्रयत्नामध्येच दार आतल्या बाजूने कोसळले. मग हळूच काळजीपूर्वक त्या दाराला सैनिकांनी बाहेर ओढून घेतले. रस्ता मोकळा झाल्यावर सगळे सैनिक गिरधारी लालच्या घरात शिरले. खालच्या मजल्यावर असलेल्या त्याच्या दुकानात काही सैनिक ऐवज शोधू लागले, तर नारोजी आणि काही सैनिक वरच्या मजल्यावर घरात गेले. घरातील स्त्रियांनी एका खोलीत स्वतःला कोंडून घेतले होते. मधल्या दालनामध्ये गिरधारीलाल बसलेला होता.
नारोजींना पाहून तो पुढे आला. विनवणीच्या स्वरात तो बोलू लागला, माझ्या पोरा बाळांना काही करू नका, मी विनंती करतो तुम्हाला. त्याच्याशी फार बोलत न बसता नारोजीने मूळ मुद्द्याला हात घातला आणि विचारले, ऐवज कुठाय ते सांग. आम्ही ऐवज घरात ठेवत नाही, सगळा व्यापारात गुंतवतो. विश्वास ठेवा माझ्यावर. शेंबडं पोरग समजतं का आम्हाला? तुझ्या घरात ऐवज लपून ठेवलाय तू, सांग कुठाय. असे म्हणत नारोजीने त्याच्या गळ्याला तलवार लावली. तो थरथरत बोलू लागला, खरंच नाही माझ्या घरात ऐवज. तोवर सैनिकांनी त्या कक्षाचे दार तोडून त्याच्या घरातले स्त्रिया आणि मुलाबाळांना बाहेर आणले होते. ते सगळे एकमेकांना बिलगून रडत होते. नारोजीने गिरधारी लालच्या गळ्यावरून तलवार काढली. ते त्या स्त्रियांच्या समोर गेले आणि म्हणाले, आम्ही तुम्हाला काही एक करणार नाही, घाबरू नका. आम्ही शिवाजी राजांची माणसं आहोत, आम्ही मुघल नाही, त्यामुळं घाबरण्याचं काही एक कारण नाही. फक्त आम्हाला आमचा उद्देश पूर्ण करू द्या. सांगा, तुमच्या घरातील ऐवज कुठं ठेवला आहे? कोणी काहीच बोलले नाही. मग नारोजी थोडे संतापाने ओरडले, आम्ही स्त्रियांना इजा पोहोचवणार नाही, याचा अर्थ आम्ही तुमच्या कुटुंब प्रमुखास सोडून देऊ असा होत नाही. मग त्याने वेगाने तलवार गिरधारी लालकडे वळवले. तेव्हा एक लहान मुलगा ओरडला, थांबा, मी सांगतो. नारोजींनी त्याच्याकडे पाहत तलवार म्यानेत ठेवली आणि ते त्या मुलाजवळ गेले. कुठे बाळा ऐवज? ज्या खोलीत आम्ही लपलो होतो त्या खोलीत शोधा, मूर्तीच्या खाली. सैनिक लगेच त्या खोलीत शिरले. मग नारोजींनी त्या मुलाला कडेवर उचलले आणि म्हणाले, खूप गोड आहेस बाळ तू. तितक्यात सैनिकांनी आवाज दिला, सरदार, सगळं धन इथंच ठेवलंय, काढा बाहेर आणि थैल्यामध्ये भरा. नारोजी आपल्या कराऱ्या आवाजात ओरडले.